नमस्कार, Recipes parlour Marathi मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सुकी कारल्याची भाजी.
त्यासाठी इथे मी कारले घेतलेले आहेत. कारल्याचे अशा प्रकारे मी एकदम बारीक पतल्या अशा चिप करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये पाच ते सात मिनटं कारले फ्राय करून घ्यायचे आहेत. कारले चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत. कारले बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये तेल घ्यायचे आहे आणि फोडणीला जिरे घातलेले आहेत. दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. भाजीला मी इथे गुळाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही किंवा कारल्याचे पाणीही काढून टाकणार नाही. एकदम भाजी आपली गुळमट अशी होणार आहे, बिलकुल कडू अशी होणार नाही आणि लहानापासून मोठे सर्वजण आवडीने खाऊ शकणार आहेत. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा आहे. जे आपले रेग्युलरचे मसाले असतात ते यामध्ये मी ॲड करत आहे. एक चमच मिरची घेतलेली आहे, एक चमच घरचा काळा मसाला आहे आणि हळद मीठ घेणार आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक टमाटर वापरलेलं आहे उभं चिरलेलं. टमाटर पण चांगलं कांद्यासोबत फ्राय होऊ द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. मी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ॲड करत आहे.
फ्राय केलेले कारले यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला आणि चांगले परतून घ्यायचे आहे. झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटासाठी शिजायला ठेवायचे आहे. मध्ये मध्ये बघत राहायचं आहे.
अशा प्रकारे सुकी भाजी आपली कारल्याची तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम मस्त लागते. चला तर आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.